लोकसभा निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत. जी दृश्य आपण पाहताय ती दृश्य आहेत कल्याणमधली. दर 5 वर्षांनी निवडणुका आल्या की संपूर्ण महाराष्ट्रात हेच चित्र बघायला मिळतं. रस्त्यांची कामं व्हायला लागतात. फुटपट्टी मारून तात्पुरत्या स्वरूपात रस्ते सुधारले जातात. एवढ्या कामावर निवडणुका आटोपल्या जातात. आपली जनता जुन्या गोष्टी विसरून पुन्हा त्याच लोकांना मतदान करून मोकळी होते. 5-6 महिन्यांनी पुन्हा ते रस्ते खराब होतात. परत 5 वर्ष त्या रस्त्यांवर खड्ड्यांमुळे कितीही अपघात झाले तरी प्रशासन किंवा लोकप्रतिनिधी त्या रस्त्यांकडे ढुंकूनही बघत नाही. भारत स्वतंत्र झाल्यापासून आपल्या देशात वर्षानुवर्षे हाच प्रकार सुरू आहे. 5 वर्ष त्रास सहन करायचा, लोकप्रतिनिधींच्या नावाने बोंब मारायची आणि निवडणुका आल्या की परत तेच लोकप्रतिनिधी भावनेच्या आधारावर किंवा तात्पुरते काहीतरी काम दाखवून जनतेला भुरळ पाडतात. नेहमीप्रमाणे पुन्हा तेच घडते, तीच लोक निवडून दिली जातात. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, एकदा का निवडणूक झाली की पुन्हा 5 वर्ष सहन करण्यापलीकडे तुमच्या आमच्याकडे काहीही पर्याय नसतो. त्यामुळे खरंच काम करू शकेल अशाच उमेदवाराला निवडून द्या. मग ते निवडणूक लोकसभेची असो, विधानसभेची असो किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांची असो. प्रत्येक निवडणुकीला जागरूक राहून मतदान करा. निवडणुकीला उभा असलेला एकही उमेदवार लायकीचा नसेल तरी मतदान केंद्रावरती जा आणि नोटाचं बटन दाबून या. पण मतदानाचा हक्क प्रत्येकाने बजावलाच पाहिजे, तरच हे सगळे वटणीवर येतील.